त्याच्यामुळे रिजेक्टेड फॉर्म्स का रिजेक्ट झालेले आहेत संदर्भातली सविस्तर जी काही माहिती आहे ती त्या ठिकाणी तिथल्या तिथल्या ज्या स्थानिक समित्या आहेत त्या ठिकाणी आणि मग त्या संदर्भामध्ये ते फेअर सादर होईल त्याच्यामुळे सुरुवातीला जे पात्र लाभार्थी आहेत हे जवळपास पंच्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक पात्र लाभार्थी आहेत त्याच्यामुळे सतरा तारखेला पहिला लाभ हा पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहे केलेलेच आहेत काही ज्या छोट्या मोठ्या चुकीमुळे जे रिजेक्ट चुकी झालेले होते हे प्रशासनाने दुरुस्त करून असे पस्तीस हजार समितीच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पालक आहे जिल्ह्याची समिती हे तिथल्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकाऱ्यांच्या आणि जर आणखी तिथं आणखी दुसरं मंत्री असतील तर जिल्ह्यातले त्यांच्या सह अध्यक्ष ती समिती स्थापन आहे रिजेक्टेड फॉर्म्स हे त्या ठिकाणी फेर सादर केले जाणार हे का रिजेक्ट झालेले आहेत ते कागदपत्र अभावी रिजेक्ट झालेले आहेत का याची तपासणी करून ते त्या ठिकाणी केले जातील त्याच्यामुळे अशा पद्धतीचा कृपया आपण गैरसमज किंवा अहवा त्या पसरवू नये ट्रायल बेसिस एक रुग्ण अशी पण माहिती मिळते एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेला इतक्या मोठ्या पद्धतीनं व्यापक योजना असते त्या वेळेला याचं ट्रायल काही प्रत्येक अकाउंटचं घेतलं जात असतं हे सॅम्पल ट्रायल घेतलं जात असतं त्याला चाचणी आपण की प्राथमिक स्वरूपामध्ये ड्राय रन जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये प्रत्येक पर्सेंटेज वाईज ते ड्राय रन घेतलं जात असतं आणि विभागामार्फत हे ड्राय रन किंवा ही चाचणी ही यशस्वीरित्या सुरू आहे त्याच्यामध्ये दहा पंधरा टक्के एरर अकाउंट टाकायला काही गलत केली असेल कोणी दुसरं कोणाचं अकाउंट टाकलेला असेल की त्यांच्या आधार कार्डला लिंक नसेल त्यांच्या आयडेंटिटीला नसेल कोणाचा मोबाईल नंबर वेगळा टाकलेला आहे असे जे आहे ते दहा पंधरा टक्के एरर येतील पण याची दुरुस्ती करून त्यांना फेरसादर करण्याची उपाय हे निश्चितपणाने त्या आज महिला संवाद आयोजित करण्यात आला याला एकदम असा प्रतिसाद हा माझ्या माता दिलेला आहे विरोधकांनी कितीही टीका केली तरी एक गोष्ट सगळ्यांना मान्य करावीच लागेल की मुख्यमंत्री माझी लाठी बने ही योजना ही निश्चितपणाने महिला महिलांचा त्याला उत्तम प्रतिसाद मिळत मिळत आहे आज आमच्याकडे एक कोटी पंचेचाळीस लाखापेक्षा अधिक अर्ज हे आम्हाला विभागाकडे प्राप्त झालेले आहेत यापैकी साधारणपणे एक कोटी पस्तीस लाखापेक्षा अधिक अर्ज हे अप्रूव्ह करण्यात आलेले आहेत त्याच्यामुळे सतरा तारखेला याचा राज्यस्तरीय कार्यक्रम आम्ही पुण्याला आयोजित करत आहोत पुण्याला जरी हा राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित होत असला तरी प्रत्येक जिल्ह्यामध्ये तिथले पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा सतरा तारखेला कार्यक्रम होणार आहे आणि एकाच वेळेला एक कोटीपेक्षा जास्त महिलांना आम्ही पहिला जो लाभ आहे तो त्यानिमित्ताने सतरा तारखेला घेतली